शेतकरी बांधवांनो, आता मे महिन्यामध्ये मागचा जो काही पडलेला पाऊस होता, बऱ्यापैकी म्हणजे आपल्या विहिरींना बोरला पाणी चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे आणि काही ठिकाणी जे आहे ते म्हणजे जुनं जे काही तळे भरले होते तिथं पण आता आवक जी आहे ते चालू झालेली. ह्या सगळ्या गोष्टी पाहता बरेचसे शेतकरी आता आडसाली ऊस लागवडीचं जे आहे ते नियोजन करताय. चांगलं म्हणजे शंभर प्लस टन जर आपल्याला प्रति एकर ॲव्हरेज घ्यायचा असेल तर आडसाली ऊस लागवड ही निश्चित फायद्याची आहे, हे यापूर्वीच्या सुद्धा संशोधनातून जे आहे ते शेतकऱ्याच्या अनुभवातून जे आहे ते सिद्ध झालंय. तर आता शेतकरी आडसाली लागवडीचं नियोजन करताय, मग बेण्यासंदर्भात जे आहे ते विचारणा करताय. तर असंच एक आडसाली लागवडीचा हा प्लॉट आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये लागवड झालेला आणि बरोबर दहा महिने एकदम रसरशीत असं असलेलं हे बेणं. तर त्या प्लॉटला आम्ही आलेलो आहेत. तर संबंधित शेतकरी महोदयांसोबत चर्चा करू, ते बेणेसाठी सुद्धा जे आहे ते विक्री करणार आहेत. तर कधीचं प्लांटेशन आहे आणि कुठली व्हरायटी आहे आणि त्यांचा नंबर जे आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचं गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव गोरे देविदास अनुरथ, नायगाव, तालुका कळंब.
ओके, बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव.
हम्म. बर, तर आता हे जे काही ऊस आहे, तुम्ही सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस जी काही लागवड केली, तर हे रोप कुठून आणले होते आणि कशा पद्धतीने लागवड केली?
हो. पुणे जिल्ह्यातून मुखई धुमाळ साहेबांच्या नर्सरीवरून गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये रोपं घे खरेदी करून पाच सहा ऑगस्टला लावा लागवड केली होती साहेब.
बर, रोप पद्धतीने लागवड केलेली आहे.
रोप पद्धती दीड फुटावर एक रोप लावलेलं होतं.
बर, ओके. तर खताचे डोस कशा पद्धतीने केलेले आहे तुम्ही?
खताचा साहेब फक्त आता ऑगस्ट म्हणजे गेल्या जून महिन्यामध्ये फक्त मी पोटॅश फक्त सोडले, रासायनिक खत.
बर,
रासायनिक ह्याला खत न देता माझ्याकडे शेणस्लरी आणि बायोगॅस शेतामध्येच बसवलेला आहे आणि त्यामार्फतच ह्याला शेणस्लरी वगैरे सोडूनच त्याच्यावरच जोपासलेला ऊस आहे पूर्ण.
हम्म, ओके. हा, म्हणजे आता हे सगळ्या पेऱ्यांची जशी आता रासायनिक खताचा वापर केलाय तिथं सुद्धा असेच पेरे येतं, म्हणजे तुम्ही रासायनिक खताचा वापर न करता सुद्धा जे आहे ते हे जोपासलंय तर त्याचे रिझल्ट म्हणजे हे तुमच्या जे जीवाणू स्लरीचे तुम्हाला भेटलेले आहेत असंच.
हां. हो.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना ज्यांना बेण्याची आवश्यकता आहे त्यांनी संबंधित शेतकरी महोदयांनी त्यांचा नंबर पण सांगितलाय, आम्ही तो त्या व्हिडिओच्या त्या रिमार्कमध्ये पण टाकलेला आहे.
कॅप्शन.
तर ज्यांना ज्यांना आता आडसाली ऊस लागवड करायची त्यांनी निश्चित संबंधित शेतकरी महोदयांना संपर्क साधा आणि त्यांना संपर्क साधून जे आहे ते हे बेणं जे आहे ते उपलब्धतेच्या अनुषंगाने चर्चा करा.